सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे परिसरात आज पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी स अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे भात पिकांचे मोठे नुकसान झाले. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी आणि प्रशासन काळजीत आहेत. येथे मोधळपाडा, खिरमणी, कळमणी, झगडपाडा, खोकरविहीर रिपीट खोकरविहार, गडगाव, आंबपाडा, बाऱ्हे आणि आसपासच्या इतर गावांमध्ये शेतकऱ्यांचे भाताचे सुमारे सत्तर टक्के पीक अवस अवकाळी पावसामुळे भिजले आहे. अनेक शेतकरी बघायला गेलेले आहेत, ज्यात देविदास गावित, माणिक वारडे, वसंत वारडे, त्र्यंबक ठेपणे, भास्कर वारडे, मनोहर जाधव, दीपक देशमुख, रामदास देशमुख, योगेश जाधव, लक्ष्मण जाधव यांचा समावेश आहे. आम्ही मेहनत करून भात कापला होता. अचानक आलेल्या पावसामुळे सगळं नष्ट झालंय. प्रशासनाने त्वरित पंचनामे करून मदत द्यावी हीच आमची मागणी आहे. शेतकऱ्यांचे हे संकट लक्षात घेऊन मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी उद्या सकाळी घटनास्थळी येऊन नुकसानीचे पंचनामे करतील अशी अपेक्षा आहे. प्रशासनाने कोणतेही कठोर निकष न लावता तात्काळ मदत जाहीर केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग विरार, सुरगाणा.